Hello everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही लोक? तर आता आम्ही ते सगळे रेडी झालो होतो आणि आता आम्ही निघालो होतो Sayliच्या लग्नाला जायला. आणि आम्हाला लिटरली एवढा लेट झाला होता की आम्ही जेव्हा तिथे पोचलो तेव्हा आम्हाला समजलं की लग्न ऑलरेडी झालं आहे, मंगलाष्टका वगैरे सगळं. त्याच्यामुळे त्याचे व्हिडिओज मी काहीच शूट केले नाही किंवा कोणी शूट पण केले नव्हते, त्याच्यामुळे ते सगळं मिस आऊट झालं व्हिडिओमध्ये. पण जेवढा पण नंतर मी पोचल्यानंतर ज्या विधी झाल्या त्या सगळ्या मी या व्हिडिओमध्ये कॅप्चर केल्या आहेत. तर खूप सुंदर दिसत होते दोघंजणं पण, खरंच मस्त दिसत होती. Sayli तर आमची खूप छान दिसत होती. आणि तुम्ही पण त्यांना कमेंटमध्ये ब्लेसिंग्स द्या त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी. त्याच्यानंतर मग सगळ्या विधी फटाफट फटाफट करून घेतल्या. मग आम्ही लोकं टाइमपास करत होतो.
लय मोठे लोक आहे.
आधी आधी रडू नको, रडू नको, रडू नको. त्याच्यानंतर जो कान पिळायची जी रसम असते ती पण इथे झाली. त्याच्यानंतर हे Sayliचे मम्मी पप्पा आहेत आणि इकडे त्या लोकांचा शूट चालू होता. आणि मग नंतर ते लोकं गेले चेंज करायला, कारण याच्यानंतर त्यांचं रिसेप्शन होतं. तर बघा पुढे.
I found a love for me. Darling, just dive right in and follow my lead. Well, I found a girl, beautiful and sweet. Well, I never knew you were the someone waiting for me. 'Cause we were just kids when we fell in love, not knowing what it was. I will not give you.
त्याच्यानंतर आम्ही पण वरती स्टेजवरती आलो, कारण आम्हाला पण नवरा नवरीसोबत फोटो वगैरे घ्यायचा होता. मग आम्ही सगळे आमचा ग्रुपच वरती आला होता स्टेजवरती. मग आम्ही पण फोटो वगैरे क्लिक केले. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो जेवायला, कारण सगळ्यांनाच भूक लागली होती. मग आम्ही पण जेवण वगैरे घेतलं आणि नंतर मग आम्हाला समजलं की आम्हाला नवरा नवरीसोबत पण बसायचं आहे जेवायला. मग आम्ही बोललो नंतर असंच बसता येईल त्यांच्यासोबत. मग आम्ही फटाफट जेवण वगैरे करून घेतलं. आणि हा Sayliचा काका आहे ज्याने खरंच खूप मदत केली आहे. त्याच्यानंतर ना मग आम्ही सगळे रेडी झालो, कारण नवरा नवरी पण आले होते. मग मस्त त्यांचं ताट वगैरे पण लागलं होतं आणि मग त्यांनी पण जेवण वगैरे घेतलं. त्याच्यानंतर खाली गेल्यावरती Sayliची विदाई होती. आता तुम्हाला दिसेलच की कोण किती रडते. आणि डॉली आहे बघा आज कशी दिसते, खूप छान दिसत होती, अप्सरा दिसत होती. आणि हे जीजू आहे, दीदी, सायली, दादा. मग जेवण वगैरे घेतलं सगळ्यांनी. मग आता पुढे बघायला भेटेल तुम्हाला की आम्ही काय काय मस्ती वगैरे केली आहे नंतर आणि सायली किती रडली आहे काय ते. तर चला बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा. What a pose, pose they.
कसं वाटतंय, कसं वाटतंय Sayli चालले तर?
मला खूप दुःख झालेलं आहे Sayli लग्न झालेलं आहे, पण ठीक आहे, कट्टा एक रिकामा होईल आमचा, बस झाला ना.
बबली, कसं वाटतंय Sayli चालले तर?
छान पण वाटतं आणि
ए, कसं वाटतंय Sayli चालले तर?
खूप छान.
Sayli चालले तर कसं वाटतंय?
सुंदर दिसते, छान दिसते. आता बोलू दे मला ते.
Sayli चालले तर कसं वाटतंय? ए, काय बोल ना.
मोबाईल मारा इथं आणतो.
Sayli चालल्या तर दुःख पण वाटतंय, चांगलं.
बाकी बाकी बघा, हे मेन मुसलमान बघा. करा करा, हे दोघं करा, दोघं करा.
सक्सेसफुल Sayliचा प्रेम सक्सेसफुल. हो या आणि तिकडे
भेटू लवकरच बोलतोय.
हो, आपण जाऊ, थांब जरा.
कोण?
काय जाऊ, काय?